बघा, आज आपण नवोदयच्या तासाला प्रकरण तिसरे, नवोदयचं महत्वाचं प्रकरण तिसरं, ज्याचं एक किंवा दोन गणित आपल्या मोठ्या नवोदयच्या परीक्षेमध्ये येतात. तर आता आपण तिसरा धडा बघूया. बघा, धडा तिसरा काय आहे रे? धडा तिसरा अवयव व गुणक आणि त्यांचे गुणधर्म, हा तिसरा धडा आपल्याला बघायचा आहे. तर अवयव, अवयव म्हणजे काय? तर अवयव म्हणजे विभाजक. बघा, हे अवयव. आता काही जणांना प्रश्न पडतो की अवयव म्हणजे काय? तर अवयव हे विभाजक आहेत. अवयवांना काय म्हणायचं? विभाजक. बघा, विभाजक. तर अवयव म्हणजे काय असते? विभाजक असतात. मग आता आपण काय करूया बघा, अवयव आणि विभाजक. आधी आपण विभाजक शिकूया. तर ते तत्पूर्वी लक्षात ठेवा, अवयव आणि मूळ अवयव यांच्यामध्ये फरक आहे. मूळ अवयव म्हणल्यानंतर प्राईम फॅक्टर्स, त्याच्यामध्ये सगळ्या मूळ संख्याच येतात. आणि हे अवयव, अवयव म्हणजे विभाजक आहे. एक उदाहरण मी तुम्हाला देतो. समजा मला काय करायचं आहे, 20 चे अवयव काढायचे आहेत. 20 चे अवयव. दरवेळेस याचा एक तरी प्रश्न परीक्षेत आलेला आहे. आता 20 चे अवयव, तर अवयव म्हणजे काय रे? 20 या संख्येला कोणकोणत्या संख्येनी भाग जातो? तर 20 ला बघा आता 1 ने जातो का रे? जातो. हे लक्षात ठेवा, 1 न प्रत्येक संख्येला भाग जात असतो. 1 न सगळ्या संख्येला भाग जातो, म्हणजे एक हा अवयव सगळ्या संख्यांचा असतो. एक नंतर बघा आता 2 ने जातो का रे? जातो. 2 ची कसोटी काय आहे? ज्या संख्येच्या शेवटचा अंक 0, 2, 4, 6, 8 यापैकी एक असतो, त्या संख्येला 2 ने भाग जातो, म्हणजे 2 अवयव आहे. 3 ने जातो का बघा रे? 3च्या पाड्यामध्ये नाहीत 20, कुठं आहेत का? मग कसा जाईल? म्हणजे 3 त्याचा अवयव नाही. 4 आहे का बघा? 4 ने भाग जातो. 4 पंचे 20, 4च्या पाड्यात 20 आहेत का नाही? म्हणजे तो त्याचा अवयव आला. 5 ने जातो का बघा रे? जातो. 5 चोक 20, म्हणजे 5 ही संख्या 20चा अवयव आहे. 6 ने जातो का बघा रे? नाही जात. 6च्या पाड्यात कुठे आहेत 20? नाही, मग जमणार नाही. 7, 7 ने जातो का? नाही. 8 ने नाही. 9 ने नाही. 10 ने जातो. 10च्या पाड्यामध्ये आहेत. 10 एक दहा दोन्ही 10च्या पाड्यात आहेत. आणि आता हे 10 दोन्ही 20, हे 20 एक 20, हे झाले 20चे अवयव. अवयव म्हणजे विभाजक. अवयव म्हणजे काय? विभाजक. त्याला इंग्रजीमध्ये डिव्हिजर असं सुद्धा नाव आहे. डिव्हिजर, डिव्हायझर म्हणतो का नाही आपण, तर तेच आहे ते. आता बघा, तुम्हाला कळालं का विभाजक? आता बघा, आणखी एक संख्या आपण बघू. समजा मला आता 30 चे अवयव पाडायचे आहेत. 30 चे अवयव. आता 30 चे अवयव म्हणजे काय? तुम्ही काय करणार आहे? 30 चे अवयव म्हणजे 30 ला कोणकोणत्या संख्येने भाग जातो हे तुम्हाला काय करावं लागल? बघावं लागल. एकने जातो का? जातो. दोनने जातो का रे? जातो. काही जण म्हणतील, सर दोनच्या पाड्यात कुठं 30 आहेत का? पण तुम्ही कसोटी वापरायची. काय वापरायचं? कसोटी. शेवटचा अंक किती आहे? 0. म्हणजे दोन्ही भाग जातो. तुम्हाला कसोट्या पाठ असल्या पाहिजेत बरं का. आणि मागच्याच प्रकरणामध्ये आपण 2 ते 12 पर्यंतच्या कसोट्या पाहिल्यात आणि कसोट्यावरच एक तरी गणित परीक्षेला आलेलं आहे, हे लक्षात ठेवा. मग ते पाठच करा. बघा, 2 3 ने जातो का रे याला? जातो. 3 10 30. 4 ने जातो का? नाही जात. 5 ने जातो. 5ची कसोटी, ज्या संख्येच्या शेवटचा अंक 0 किंवा 5 असतो त्या संख्येला 5 ने भाग जातो. छान. 6 ने जातो का रे? जातो. 6 पंचे 30. 7 ने जातो का? नाही. 8 ने नाही. 9 ने नाही. 10 ने, 10 1 10, 10 2 20, 10 3 10 ने भाग जातो. म्हणजे 10 त्याचा अवयव आहे. 10च्या नंतर आता इकडे बघा याची आयडिया. 10 त्रिक 30, 10 त्रिक 30, त्रिकच्या खाली किती असतं? 2. किती दोन्ही 30? 15 दोन्ही 30. म्हणजे 10च्या नंतरचा 30चा अवयव 15 आहे. आणि आता दोन्ही झालं की 2च्या खाली 1. किती एक 30? 30 एक 30. हे झाले त्याचे अवयव. समजले का तुम्हाला? बघा, हे अगदी बरोबर आहे. यालाच तुम्ही विभाजक, डिव्हिजर बघा. आताच आपण अवयव पाहिले. आता अवयवांमध्ये आणखी एक आपल्याला विचारलं जातं, ते म्हणजे मूळ अवयव. आता काय पाहिजे आपल्याला? मूळ अवयव. तर याचा इंग्रजी शब्द देखील लक्षात ठेवा, प्राईम फॅक्टर्स. काय म्हणायचं याला? Prime factors. बघा, हे पाठच करा. कधी कधी इंग्रजीमध्ये नाव येतं आणि मुलं मग अडचणीमध्ये येतात. Prime factors.
लक्षात ठेवा, काय म्हणायचं त्याला? Prime factors. आता मूळ अवयव काढायचे कशी हे आपण शिकूया. चांगल्या प्रकारे समजून घ्या. बघा, आता समजा माझ्याकडे 80 ही संख्या आहे आणि मला आता 80चे मूळ अवयव पाडायचे आहे. मग मी काय करणार? एक उभी रेष, एक आडवी रेष देणार आणि आता आपण सोप्या पद्धतीनं त्याचे मूळ अवयव पाहूया. मूळ अवयव म्हणल्यानंतर सगळ्या मूळ संख्या असतात, हे मात्र पक्क लक्षात ठेवा, समजून घ्या. तर बघा, मूळ अवयवामध्ये आता या 80ला कितीनं भाग जाते ते आपण विचार करूया. आता 80ला लहानात लहान संख्येपासून सुरू करा. मूळ अवयव तुम्हाला पाठच आहे. मूळ संख्या दोनने बघा बरं याला भाग जातोय का? तर याला दोनने भाग जातो. दोन्ही मूळ संख्या आहे म्हणून मी दोन्ही तर लिहिलं. आता दोन्ही याला भाग देतो. तर बघा, बे चोक 8, बे शून्य शून्य. किती आला रे भागाकार? 40 आला. आलेला भागाकार त्याच्या खाली लिहायचा. नीट समजून घ्या, विसरायचं नाही. मूळ अवयव आपल्याला आलेच पाहिजे. आता 40ला बघा कितीनं भाग जातोय. परत दोन्ही भाग जातोय, कारण 40च्या शेवटचा अंक किती आहे रे? 0 आहे. मग आपण दोनची कसोटी पाहिली का नाही? मग हे बघा, दोनने भाग जातोय तर दोन्ही याला बघा, बे दोन्ही 4, बे शून्य शून्य. कोणत्याही संख्येला जर दोन्ही भागितलं तर भागाकार त्या संख्येच्या अर्धा येतो. बरोबर आहे का नाही मुलांनो? अर्धा येतो का नाही? बघा, आता परत या 20ला कितीने भाग जातो बघूया आपण. कितीनं जातो? दोन्ही जातो. दोन्ही 20ला भागा, बे एक बे, बे शून्य शून्य. किती आला रे भागाकार? 10 आला. तो आलेला भागाकार खाली लिहायचा. आता 10ला कितीनं भाग जातो रे? दोन न. दोन्ही त्याला भागा, बे पंचे 10. आता 5 ही संख्या मूळ संख्या आहे, आहे का नाही मूळ संख्या? मग मूळ संख्येला मूळ संख्येनंच भाग जातो. 5 एक 5. आता जेव्हा इथं एक येईल, तुमची अवयव पाडण्याची क्रिया संपली. हे तुमचे मूळ अवयव आहे. मग तुमचे मूळ अवयव त्या ठिकाणी तुम्ही लिहायचे. 80 बरोबर या सगळ्यांचा गुणाकार करा. 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 5. बघा बरं, 1 2 3 4, 1 2 3 4 आणि हे 5. आता या सर्वांचा गुणाकार जर 80 आला तरच तुमचं उत्तर बरोबर आहे, नसता तुमचं उत्तर चुकलं. बघा, बे दोन्ही 4, 4 दोन्ही 8, 8 दोन्ही 16, 16 पंचे 80. म्हणजे आमचं उत्तर बरोबर आहे. समजलं का मूळ अवयव? आता इथे बघा, सगळ्या मूळ संख्या आहेत. बघा, एक तरी संयुक्त संख्या आहे का रे? नाही. म्हणजे हे झाले 80चे मूळ अवयव. समजलं तुम्हाला? आता सर्वांना करता येईल तुम्हाला? करू शकता का? आणखी एक सांगायचं? हा.
आता पहा, आपण आणखी एक उदाहरण बघूया. मला 120 चे मूळ अवयव पाडायचे आहेत. चला, सगळ्यांचं लक्ष बोर्डकडे, समजून घ्या नीट. मूळ अवयव खूप महत्वाचे आहेत. याच्यावर परीक्षेत बऱ्याचदा प्रश्न आलेत, मग आपल्याला तो भाग समजला पाहिजे. बघा, 120चे आपण मूळ अवयव पाडूया. तर मूळ अवयव कसे पाडतात हे आपण शिकूया. बघा, आता मूळ अवयव पाडताना 120 ला कितीनं भाग जातोय तो विचार करा. दोन्ही भाग जातो, इथे 2 घ्या. आता कारण शेवटचा अंक 0 आहे, म्हणजे दोन्ही भाग जातो. दोन्ही मूळ संख्या आहे, मूळ संख्येनंच आपल्याला भागायचं, इतर संख्येनं भागायचं नाही. दोन्ही भागूया. बे सकून 12, बे शून्य शून्य. दोन्ही 120 ला भागितल्यास किती आला भागाकार? 60 आला. मी आलेला भागाकार खाली लिहिला, बरोबर आहे. आता 60 ला कितीने भाग जातो बघा, दोन्ही. इथे 2 घ्या, दोन्ही 60 ला भागा. बेत्रिक 6, बे शून्य शून्य. आता 30 ला कितीने भाग जातो? दोन्ही जातो. इथे 2 घ्या. आता दोन्ही 30 ला भागा, बे एक बे, खाली उरला 1, कारण इथं 3 आहेत. असा भागाकार आपल्याला आला पाहिजे. We are the clever student. आपण स्टुडंट कसे आहेत? क्लेवर आहेत. स्मार्ट वर्क करायचं, डॉंकी वर्क करायचं नाही. We are डॉंकीत का आपण? नाही. स्मार्ट वर्क करा. बघा, मग हे बे एक बे, बे पंचे 10, इथे भागाकार 15 आला आहे का नाही? आता 15ला कितीने भाग जातो बघूया. दोनने जातो का रे? नाही जात. काही मुलं तरी इथं 2 लिहितात, लिहायचं नाही. 15ला 3ने भाग जातो. 3 ही मूळ संख्या आहे. 3 पाचे 15, 5 ही मूळ संख्या आहे, 5 1 5. आता बघा, 120 बरोबर इथं एक आलं की थांबायचंय आपल्याला, हे का नाही? आता या सगळ्यांचा गुणाकार 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणवले 3 गुणवले 5. आता मूळ अवयव आहेत का नाही ओळखायची दोन पद्धती आहेत. पहिलं, याच्या सगळ्या मूळ संख्याच पाहिजे. आहेत का रे सगळ्या मूळ संख्या? आहे. आता याच्यामध्ये एकही संयुक्त संख्या नाही. आता यांचा गुणाकार एवढा आला पाहिजे तर आपलं उत्तर बरोबर आहे, नसता आपलं उत्तर चुकलं. बेदोनी 4, 4 दोन्ही 8, 8 त्रिक 8 त्रिक किती रे? 24. 24 गुणिले 5, 24 पंचे विसाचे 120. म्हणजे आपण काढलेलं उत्तर अगदी योग्य आहे. ऐकणे सोपं. हा, आता तुम्हाला काढायला घ्या.
तुम्हाला करायला घ्या. हे पहा, आता मी तर काही संख्या देतोय, तुम्ही सगळ्यांनी मला त्याचे मूळ अवयव पाडून दाखवायचे. हा होमवर्क आहे, लगेच मला काढून दाखवा. बघा, हे 100, दुसरी संख्या आपण घेऊ 160. याचे मला तुम्ही काय करायचे? अवयव पाडून दाखवायचे. तुम्हाला मूळ अवयव समजले ना सगळ्यांना आता? हा, घ्या आणखी पुढं 180. या तीन संख्येचे मला पाडून दाखवा. बघा मुलांनो, आपण आज काय काय शिकलो? अवयव विभाजक काढणे आहे का नाही? अवयव म्हणजे विभाजक आणि मूळ अवयव प्राईम फॅक्टर्स काढणे शिकलोत का नाही? आता त्याच्यावर मी तुम्हाला मूळ अवयव काढण्यासाठी दिलेले. आता अवयव बघा, अवयव पण काढायला घ्या. चला, विभाजक काढण्यासाठी घ्या. पहिलं घ्या 40. म्हणजे तुम्ही काय करायचं? 40चे विभाजक म्हणजे 40चे अवयव काढून आणायचे. परत बघा, आणखी घ्या त्यामध्ये 30, 35 घ्या. चला, 30 दिलेले आधी आपण. 35चे अवयव तुम्ही आता काढायचे आहेत लगेच. तिसरं बघूया आपण. तिसरं आहे 60चे अवयव. बघा बरं हे. आणि चौथा आपण देऊया 100चे अवयव. अवयव म्हणजे काय कळालं ना तुम्हाला सगळ्यांना? हा, चला आता तुम्ही हे काढायचे आहेत. बघा बरं.